नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रत्येक कॅटेगरीमध्ये किती कॉम्पिटिशन आहे आणि किती विद्यार्थ्यांमधून किती विद्यार्थी सिलेक्ट होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. त्यासोबतच तुमचा किती स्कोअर असेल तर तो प्रचंड सेफ असेल, हे आपण ऑलरेडी विषयनिहाय बघितलेला आहे. तर आता आपण तुमच्याच कॅटेगरीमध्ये जर आपण 100पेक्षा कमी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना जर गहाळ केलं, कमी केलं, तर साधारणतः तुमच्या उर्वरित जी कॉम्पिटिशन आहे तर ती कधीपर्यंत येऊ शकते हे यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण या संदर्भातले पुष्कळ सारे व्हिडिओ पाहिलेले असतील तर तुम्ही हा व्हिडिओ पाहण्याची काही आवश्यकता नाही, ठीक आहे. म्हणजे हा व्हिडिओ पाहून तुम्ही वेळ तुमचा गमावू नका, वेळ हा महत्त्वाचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना बघायचं असेल ते बघू शकता. बघा, जनरल कॅटेगरीमध्ये एकूण विद्यार्थी येतं 36,496 आणि OBC कॅटेगरीमध्ये एकूण विद्यार्थी येतं 66,482. आता एवढ्या विद्यार्थ्यांपैकी जर समजा 10,000 जागा आल्या तर 1900 जागा ह्या आपल्याला त्या ठिकाणी भराव्या लागतील. तर मग अशा 1900 जागा जर OBC कॅटेगरीसाठी जर सुटल्या विद्यार्थी मित्रांनो, तर प्रत्येक 35 विद्यार्थ्यामागे एक विद्यार्थी हा सिलेक्ट होणार आहे. SC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर 31,621 विद्यार्थ्यांपैकी साधारणतः 1300 विद्यार्थ्यांना जॉईन करून घ्यायचं आहे, तर साधारणतः 24 विद्यार्थी मागे एक विद्यार्थी सिलेक्ट होईल. ST कॅटेगरीमध्ये सुद्धा चांगली कॉम्पिटिशन आहे. 19,934 विद्यार्थ्यांपैकी 700 विद्यार्थी सिलेक्ट करावे लागतील जर समजा 10,000 जागा आल्या तर. तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक 28 विद्यार्थ्यांच्या मागे एक विद्यार्थी सिलेक्ट होईल. VJ कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी 6,048 जागांपैकी 300 जागा भरायच्या असतात. तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक 20 विद्यार्थ्यामागे एक विद्यार्थी जो आहे तो शिक्षक म्हणून लागेल. NT कॅटेगरीमध्ये जबरदस्त कॉम्पिटिशन आहे. आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी NTB, NTC आणि NTD. तर NTB कॅटेगरीमध्ये 5400, सीमध्ये 9368 आणि डीमध्ये 5254 एवढे विद्यार्थी आहेत. तर या NT पूर्ण कॅटेगरीसाठी जर आपण पाहिलं तर साधारणतः 800 विद्यार्थ्यांपैकी, माफ करा, 10,000पैकी 800 विद्यार्थी भरल्या जाऊ शकतात. ठीक आहे. एकूण त्यांचं कॅटेगरी वाईज आरक्षण बघितलं तर 2.5%, 3.5% आणि 2%. तर अशा परिस्थितीमध्ये या सर्वांची ॲडिशन होते 20,022. तर 20,022 विद्यार्थ्यांपैकी जर समजा 800 विद्यार्थी निवडायचे असतील तर त्या ठिकाणी प्रत्येक 25 विद्यार्थ्यांमधून साधारणतः हा एक विद्यार्थी निवडला जाईल. EWS कॅटेगरीमध्ये प्रचंड कमी कॉम्पिटिशन आहे, म्हणजे कॉम्पिटिशन नसल्यासारखीच आहे, कारण की 9,822 विद्यार्थ्यांपैकी फक्त 9,822 विद्यार्थ्यांपैकी 1,000 विद्यार्थी निवडायचे आहेत. म्हणजे फक्त प्रत्येक 10 विद्यार्थ्यांच्या मागे एक विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. SEBC कॅटेगरीमध्ये 15,220 विद्यार्थी टोटल आहे, त्याच्यापैकी 1,000 विद्यार्थी निवडायचे असतात 10% आरक्षणानुसार. तर SEBCमध्ये प्रत्येक 15 विद्यार्थ्यांमागे एक विद्यार्थी सिलेक्ट होईल. SBC कॅटेगरीमध्ये टोटल 2% जागा असतात, तर त्या ठिकाणी 30,086 विद्यार्थ्यांपैकी जर समजा 10,000 जागा आल्या तर 200 जागा भरल्या जातील. याचा अर्थ की साधारणतः 15-16 विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी सिलेक्ट होईल. आता बघा, हे मी जो तुम्हाला आकडा सांगितलेला आहे तो हा टोटल विद्यार्थ्यांच्या आकडेवारीवरनं सांगितलेला आहे, परंतु या ठिकाणी आता मी तुम्हाला कॅटेगरी वाईज सांगतो की 100पेक्षा कमी मार्क असलेले किती विद्यार्थी आहेत. आता बघा, OBC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर 100पेक्षा जास्त मार्क असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या फक्त 27,407 आहे. ठीक आहे, तर 27,407 विद्यार्थ्यांपैकी 1900 विद्यार्थी निवडायचे आहेत. म्हणजे जो आधी 35 पैकी एक विद्यार्थी सिलेक्ट केला जात होता तर त्याचा आता आकडा पुन्हा कमी होईल, म्हणजे साधारणतः 20-22 विद्यार्थ्यांपैकी एक OBCमध्ये विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे. SC कॅटेगरीचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर 100पेक्षा कमी मार्क असणारे विद्यार्थी हे जवळपास 20,868 आहेत की ज्यांना 100पेक्षा मार्क हे कमी आहेत. म्हणजे साधारणतः एकूण म्हणजे उरले किती मग समजा याच्यामधून जर समजा आपण 31,000 पैकी जर 20,000 काढून टाकले तर साधारणतः 11,000च विद्यार्थी राहतील, बरोबर आहे की नाही. म्हणजे 11,000 विद्यार्थ्यांपैकी आपल्याला 1300 विद्यार्थी जर सिलेक्ट करायचे म्हटलं तर साधारणतः 9-10 विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्ट होईल. ST कॅटेगरीचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर 19,934 विद्यार्थी टोटल आहेत, त्याच्यापैकी 700 निवडायचे आहेत, परंतु ह्याच्यापैकी ST कॅटेगरीमध्ये 15,664 विद्यार्थी असे आहेत की ज्यांना खूप कमी मार्क आहेत, 100पेक्षा कमी मार्क आहेत. म्हणजे जर आपण याच्या ठिकाणी 19,000मधून जर 15,000 हा जर समजा आकडा काढला विद्यार्थी मित्रांनो तर तुमच्या लक्षात येईल 15,000 जर आपण काढले साधारणतः 4,000 जागा राहतात, मग 4,000 पैकी 700 विद्यार्थी निवडायचे आहेत. म्हणजे ST कॅटेगरीमध्ये खूप कमी कॉम्पिटिशन आहे. मला असं वाटतं की ST कॅटेगरीचा कट ऑफ साधारणतः 90-80 पर्यंत सुद्धा येऊ शकते. VJचा जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर प्रत्येक 20 विद्यार्थ्यामागे एक विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे, परंतु VJ कॅटेगरीमध्ये जर आपण पाहिलं तर 4,077 विद्यार्थी असे आहेत की ज्यांना कमी मार्क्स आहेत आणि फक्त 1971 विद्यार्थी आहेत की ज्यांना 100पेक्षा जास्त मार्क आहेत. म्हणजे 1900 विद्यार्थ्यापैकी जर 300 विद्यार्थी सिलेक्ट करायचं काम म्हटलं तर प्रत्येक 7-8 विद्यार्थ्यामधून एक विद्यार्थी त्या ठिकाणी हमखास सिलेक्ट होईल. NT कॅटेगरीचा जर विचार केला तर आपण 25 पैकी एक विद्यार्थी आधी सिलेक्ट करणार होतो, परंतु अशा पद्धतीने जर आपण तिन्ही कॅटेगरीमधल्या 100पेक्षा कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांचा जर आकडा लक्षात घेतला तर NTB कॅटेगरीमध्ये 3467 विद्यार्थी आहेत ज्यांना 100पेक्षा कमी मार्क आहेत. NTC कॅटेगरीमध्ये 5453 विद्यार्थी ज्यांना 100पेक्षा कमी मार्क आहेत आणि NTD कॅटेगरीमध्ये 2903 विद्यार्थी आहेत ज्यांना 100पेक्षा कमी मार्क आहेत. म्हणजे समजा 3 आणि 5 8 आणि 2 10 आणि 1 11,000, 11,000 विद्यार्थी याच्यामधून काढून टाका 20,000पैकी, म्हणजे साधारणतः 9,000 विद्यार्थी राहिले. तर 9,000 विद्यार्थ्यापैकी 800 विद्यार्थी सिलेक्ट करायचे आहेत. म्हणजे कॉम्पिटिशन खूप त्या ठिकाणी 10-11 विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्ट करण्याची वेळ येऊ शकते. EWS कॅटेगरीमध्ये तर खूपच आहे, म्हणजे तुम्हाला सांगतो मी 6,000 विद्यार्थी असे आहेत की ज्यांना 100पेक्षा मार्क कमी आहेत, म्हणजे उरलेल्या 3,000 विद्यार्थ्यांपैकी 1,000 विद्यार्थी सिलेक्ट होणार आहेत. म्हणजे प्रत्येक चौथा मुलगा EWS कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी लागू शकतो. SEBC कॅटेगरीमध्ये जर आपण पाहिलं तर 15 विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी सिलेक्ट होण्याची शक्यता आहे, परंतु SEBC कॅटेगरीमध्ये जर आपण पाहिलं तर 100पेक्षा कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही 6,478 एवढी आहे. SEBCमधून जर आपण जर 6,400 जागा काढल्या तर साधारणतः 8.5 ते 8.75 हजार विद्यार्थी त्या ठिकाणी असतील. तर 9,000 विद्यार्थ्यांपैकी जर 1,000 विद्यार्थी सिलेक्ट करायचे असतील तर म्हणजे प्रत्येक 9 विद्यार्थ्यांमधून एक विद्यार्थी त्या ठिकाणी लागू शकतो. SBC कॅटेगरीचा जर विचार केला तर आपण त्या ठिकाणी 200 विद्यार्थ्यांना सिलेक्ट करावं लागतं, तर प्रत्येक 15 विद्यार्थ्यांमागे एक विद्यार्थी सिलेक्ट होऊ शकतो. परंतु SBC कॅटेगरीमध्ये सुद्धा म्हणजे कमी मार्क असलेले, 100पेक्षा कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 1803. म्हणजे याच्यातून 1800 जर आपण विद्यार्थी कमी केले तर उरले फक्त 1200 विद्यार्थी. ठीक आहे, 1280 समथिंग राहतील, 1283. तर तेवढे विद्यार्थ्यापैकी 1200 विद्यार्थ्यापैकी 200 विद्यार्थी सिलेक्ट करायचे आहेत. ठीक आहे की नाही? म्हणजे प्रत्येक 6वा 7वा विद्यार्थी हा सिलेक्ट होऊ शकतो. अशा पद्धतीने हे कॅटेगरी वाईज आहे. तुम्ही म्हणसाल सर की सर्वांचं सांगितलं परंतु ओपन कॅटेगरीचं काही सांगितलं नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या सगळ्या कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क आहेत त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार जर समजा एखादी संस्था आहे, ठीक आहे, आणि त्या संस्थेमध्ये तीनच जागा आहेत, समजा एक आहे ओपनची, ठीक आहे, आणि दुसरी आहे SBCची आणि तिसरी आहे समजा कुठली पण STची. ठीक आहे, या तीन विद्यार्थ्यांनी प्रिफरन्सेस दिल्याच्या नंतर एक OBCमधला विद्यार्थी आहे समजा, त्याला आहे ते 150 मार्क आणि त्याने जर इथे प्रिफरन्स दिलं तर 150 मार्कला सरळ सरळ ओपनमध्ये जाईल. 149वाला असला SBCवाला तर तो SBCमध्येच राहील आणि STवाला जर समजा असेल 140वरती समजा तर त्याचं सिलेक्शन होईल. परंतु OBC कॅटेगरीवाला जर समजा त्याला 150 मार्क असतील आणि त्याने जर समजा इथं प्रिफरन्स दिला तर त्याचा फॉर्म हा जास्त मार्क असल्या कारणामुळे किंवा ह्यापैकी समजा दुसऱ्या कोणत्याही कॅटेगरीमधला विद्यार्थी ज्याला जास्त मार्क असतील तर तो ओपन कॅटेगरीमध्ये तो जाऊ शकतो. जनरलवाले जनरलमध्येच राहतील, परंतु इतर सर्व कॅटेगरीमधील विद्यार्थी हे कुठे जाऊ शकतात? जनरल कॅटेगरीमध्ये. म्हणून जनरल कॅटेगरीला सर्वात जास्त रिझर्वेशन साधारणतः 28% महाराष्ट्रामध्ये 28-29% ते जाते. ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आपण बघतो की कॉम्पिटिशन ही खूप जास्त नाही आहे. म्हणजे प्रत्येक 8-9 विद्यार्थ्यापैकी जर आपलं सिलेक्शन होत नसेल तर मग काय. आता हे मी तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यूचं सांगितलं. विथ इंटरव्ह्यूचा जर विचार केला तर प्रत्येक 10 विद्यार्थ्यामागे एक विद्यार्थी सिलेक्ट करायचा आहे आणि तुमची कॉम्पिटिशन त्याच त्याच विद्यार्थ्यांसोबत पुन्हा पुन्हा लागते. म्हणजे समजा मी ज्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेलो होतो विद्यार्थी मित्रांनो, तर 6 ते 7 ठिकाणी मला तेच तेच उमेदवार परत परत भेटून राहिले होते. कारण की काय होतात की ज्या ठिकाणी डोनेशन घेतल्या जात नाही अशा कॉलेजमध्ये 3 ठिकाणी माझं निवड झालेली होती. ठीक आहे, नांदेडला, पुण्याला आणि मुंबईला. तर त्या सगळ्याच ठिकाणी आम्ही तेच तेच विद्यार्थी पुन्हा पुन्हा जात होतो आणि त्याच्यामुळं काय होऊन जाते माहिती आहे का की लागण्याचे चान्सेस वाढतात. म्हणजे विथ इंटरव्ह्यूमध्ये एकाच 10,000 आले समजा तर हे जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं ते आणखीन कमी होऊन जाते. ठीक आहे की नाही? म्हणजे लागण्याचे चान्सेस हे तुमचे वाढतात. शिक्षक भरतीमध्ये कसं आहे माहिती आहे का की जे आपली शैक्षणिक पात्रता असते, शैक्षणिक पात्रता, त्याच्यानंतर आपण दिलेले प्रिफरन्सेस ह्यावरून कट ऑफ हा निश्चित होऊ शकतो. कट ऑफ हा काही फक्त तुमच्या मार्कवरती डिपेंड नाही आहे. जर समजा एखादी वाशिम जिल्ह्यामधली शाळा असली आणि त्या ठिकाणी फक्त 80, 90 किंवा 100 मार्क असलेल्या विद्यार्थ्यांनीच प्रिफरन्सेस दिले तर मग तिचा कट ऑफ तर साहजिकच आहे ना की जो कमीत कमी मार्क असेल 80, 90वाला समजा जो काही असेल तो लागेल. कट ऑफ हा कधीही तुमच्या मनाने लागत नसतो. कट ऑफ हा कधीही विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार आणि त्यांच्या मार्कनुसार हा लागत असतो. ठीक आहे, म्हणजे फक्त मार्क हा काही हे नाही आहे, क्रायटेरिया नाही आहे विद्यार्थ्यांना एका पर्टिक्युलर संस्थेमध्ये लागण्यासाठी. आता साहजिकच कसं माहिती आहे का, जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये डोनेशन लागत नाही, पुन्हा डोक्याला कटकटी राहत नाही, त्याच्यामुळं साहजिकच आहे कोणी पण जिल्हा परिषदेला प्रिफरन्स देतं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थाला प्रिफरन्स देतं किंवा अशा संस्था की ज्या ठिकाणी डोनेशन घेतल्या जात नाही. जसं की रयतसारखी संस्था असेल, नांदेडला नांदेड एज्युकेशन सोसायटी आहे, तर तिथे इंटरव्ह्यूमधून घेतात, ठीक आहे. किंवा नांदेडची सरस्वती एज्युकेशन आहे बहुतेक, माफ करा औरंगाबादची, म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली. तर अशाही काही संस्था आहेत की ज्या ठिकाणी बिलकुल पैसे घेतले जात नाहीत. तर विथ इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा अनेक संस्था अशा आहेत की ज्या पैसे घेत नाहीत, ठीक आहे. शेवटी आपला इंटरव्ह्यू कसा जातो, आपली पर्सनॅलिटी कशी आहे, आपण किती कन्व्हिन्स करू शकतो, आपण संस्थेसाठी उपयोगी ठरतो की नाही. नाहीतर काही काही झाकटपाडे असे राहतात की ज्यांना मी तुम्हाला इंटरव्ह्यूचे जे माझे अनुभव आहेत तर मी तुम्हाला नंतर सांगेल, ते काही काही खूपच गयगोजरे राहतात. म्हणजे मी खूप शहाणा आहे अशातला त्याच्यातला प्रकार नाही, पण मी जे विद्यार्थ्यांना पाहिलं की मग काही काही जर असं झोपेतून उठून गेल्यासारखेच इंटरव्ह्यूला जात होते, काही काही जण वेल प्रिपेअर होते. तर ते आपल्या पर्सनॅलिटीची एकदम चमक दिसली पाहिजे ना विथ इंटरव्ह्यूला. तेच तर म्हणतात की तुमच्या परीक्षेमधल्या मार्कांपेक्षाही जास्त तुमचे ॲक्च्युअल तुम्ही नेमके कसे आहात हेच तर पाहिलं जाते. कारण की शेवटी शिक्षक म्हटल्याच्या नंतर त्याचं प्रभावी व्यक्तिमत्व असलं पाहिजे, त्याचं संवाद क्षमता त्याची चांगली असली पाहिजे, तो इतरांना कन्व्हिन्स करू शकला पाहिजे, पालकांवरती त्याचा प्रभाव पडला पाहिजे. आणि एवढंच नाही की समाजामध्ये वावरत असताना की बा अमुक शाळेचा हे शिक्षक आहेत तर असंही म्हटलं तर त्यांच्याकडे पाहायला गेलं पाहिजे की नाही. तर अशा दृष्टिकोनातून आपल्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास हा विथ इंटरव्ह्यू राऊंडमध्ये केला जातो. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल समजा तर तेव्हा आपण त्याच्यावरती चर्चा करूयात. बाकी तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये धडाधड लिहा, कारण की त्याच्यासाठी काही आपल्याला वेगळा खर्च द्यावा लागत नाही. बाकी काळजी घ्या, खूप खूप धन्यवाद.